नमस्कार, गौरव प्रकाशनमध्ये आपले स्वागत आहे. आजची ठळक बातमी. रोहना येथे वादळातील निखारे लेखसंग्रहाचे प्रकाशन. राजकुमार सोनटक्के सर यांच्या साहित्यकृतीला दिग्गजांची साथ. आंबेडकरी चळवळीतील मूळचे नमस्कारी, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती येथील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, कवी, लेखक, मुख्याध्यापक राजकुमार सोनटक्के सर यांचा वादळातील निखारे हा लेखसंग्रह रविवार दिनांक 15 फेब्रुवारी 2026 रोजी रोहना येथे आयोजित 11व्या आंबेडकरी साहित्य संमेलनात प्रकाशित होणार आहे. या प्रकाशन सोहळ्यास संमेलनाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर बी. रंगराव अध्यक्षस्थानी राहणार असून उद्घाटक म्हणून प्राध्यापक डॉक्टर मनोहर नाईक उपस्थित राहतील. तसेच प्रमुख अतिथी म्हणून प्राध्यापक डॉक्टर वामन गवई व प्राध्यापक डॉक्टर रवींद्र मुंद्रे आदी मान्यवरांची उपस्थिती लाभणार आहे. विशेष म्हणजे वादळातील निखारे या लेखसंग्रहाला महाराष्ट्रातील ख्यातनाम कवी, समीक्षक व विचारवंत प्राध्यापक डॉक्टर अशोक पळवेकर यांची आशयगर्भित व चिंतनशील प्रस्तावना लाभली आहे. याशिवाय आंबेडकरी चळवळीतील पहिल्या पिढीतील ज्येष्ठ कार्यकर्ते, चित्रकार, कवी व समीक्षक वज्रनादकार दिगंबर झाडे, तसेच संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या मराठी अभ्यास मंडळाचे सदस्य, कवी व समीक्षक प्राध्यापक डॉक्टर अशोक इंगळे यांनी अभ्यासपूर्ण, चिंतनशील आणि समीक्षणात्मक दीर्घ अभिप्राय नोंदवले आहेत. त्यामुळे हा लेखसंग्रह अधिक दर्जेदार व वाचकांमध्ये उत्सुकता निर्माण करणारा ठरणार आहे. लेखसंग्रहाचे आकर्षक व देखणे मुखपृष्ठ दिगंबर झाडे यांनी रेखाटले असून मलपृष्ठावर लेखक राजकुमार सोनटक्के यांचा संक्षिप्त परिचय देण्यात आला आहे. आंबेडकरी विचारधारेच्या साहित्यिक परंपरेत महत्त्वपूर्ण भर घालणारा हा लेखसंग्रह आणि त्याचा प्रकाशन सोहळा हे साहित्यप्रेमींसाठी पर्वणी ठरणार आहे. तरी सर्व प्रज्ञावंत, विचारवंत, उपासक, उपासिका यांनी रविवार दिनांक 15 फेब्रुवारी 2026 रोजी रोहना, तालुका आर्वी, जिल्हा वर्धा येथे आयोजित 11व्या आंबेडकरी साहित्य संमेलनास उपस्थित राहावे, असे आवाहन आयोजकांनी केले आहे. आपणास गौरव प्रकाशनची ही बातमी कशी वाटली हे कमेंटमध्ये अवश्य लिहा. गौरव प्रकाशन चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.